कल्पना करा, तुमच्याकडे अफाट पैसा आहे. तुमच्या एका शब्दावर शेअर बाजार हलतो. देशाचे कायदे तुमच्या सोयीनुसार बदलले जातात. तुम्ही खोलीत शिरता तेव्हा सर्वात शक्तिशाली माणसं माना झुकवून उभं राहतात. तुम्ही स्वतःला देव समजू लागता. पण त्याच क्षणी तुमच्या मेंदूत एक रसायनाचा लोचा होतो. हजारो कोटींचं साम्राज्य, दशकांचा संघर्ष आणि पिढ्यांची प्रतिष्ठा, हे सगळं तुम्ही फक्त दहा सेकंदांच्या सुखासाठी पणाला लावता. असं काय असतं त्या वासनेत आणि सत्तेच्या नशेमध्ये, जे एका बुद्धिमान माणसाला रातोरात राक्षस बनवतं? आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो ऐकायला अस्वस्थ करेल, पण डोळे उघडल्याशिवाय राहणार नाही. आज आपण बोलणार आहोत पुरुषाचं पतन आणि सत्तेचा सापळा. इशारा. माणसाला जेव्हा सत्ता मिळते तेव्हा त्याला सर्वात आधी काय मिळतं माहीत आहे? भ्रम, डेल्युजन. त्याला वाटतं, नियमांच्या वर माझं स्थान आहे. चाणक्य दोन हजार वर्षांपूर्वी पाटलीपुत्राच्या सिंहासनाकडे बघून म्हणाले होते, ज्या राजाला स्वतःच्या इंद्रियांवर ताबा नाही, त्याला पराभूत करण्यासाठी शत्रूला तलवारीची गरज पडत नाही. तो स्वतःच्याच दुर्गुणांच्या आगीत भस्म होतो. आजचे राजे बदललेत. आज सिंहासनाऐवजी सीईओच्या खुर्च्या आहेत, मंत्रालयातील केबिन आहेत आणि आलिशान कॉर्पोरेट ऑफिसेस आहेत. पण पुरुष, तो आजही त्याच आदिम वासनेचा गुलाम आहे. जेव्हा एखादा पुरुष म्हणतो, माझं कुणी वाकडं करू शकत नाही, नेमकी त्याच क्षणी त्याच्या विनाशाची पहिली वीट रचली जाते. कारण नियतीला अहंकार आवडत नाही आणि वासनेला मर्यादा नसते. चला, फ्रान्सला जाऊया. दोन हजार अकरा साल, Dominique Strauss-Kahn, D S K. हा माणूस कोण होता? हा जगातील सर्वात मोठी आर्थिक संस्था I am एफचा प्रमुख होता. जगाची अर्थव्यवस्था कशी चालावी हे हा माणूस ठरवत होता. फ्रान्सचा पुढचा राष्ट्राध्यक्ष म्हणून त्याचं नाव निश्चित होतं. चौदा मे दोन हजार अकरा, न्यूयॉर्कच्या सोफिटेल हॉटेलमधील अठ्ठावीसाव्या मजल्यावरील ती आलिशान खोली. त्या खोलीत एका बाजूला जगातील सर्वात शक्तिशाली माणूस होता आणि दुसऱ्या बाजूला नाफिसातो डायलो नावाची एक साधी हॉटेल कर्मचारी. त्या क्षणी डीएसकेच्या डोक्यात काय होतं? पद, प्रतिष्ठा, देश? त्याच्या डोक्यात फक्त एकच गोष्ट होती, मी काहीही करू शकतो. ही तीच सत्तेची नशा आहे, जिथे माणसाला समोरची व्यक्ती माणूस न वाटता फक्त वस्तू वाटू लागते. परिणाम काय झाला? काही तासांनंतर हाच माणूस, ज्याच्या एका फोनवर देशांची अर्थव्यवस्था अवलंबून होती, तो न्यूयॉर्क पोलिसांच्या हातकड्यांमध्ये टीव्हीवर दिसला. जगाने पाहिलं, अध्यक्ष रायटॅरो आरोपी. ज्या खुर्चीवर बसून तो जगाला शिस्त शिकवत होता, त्याच खुर्चीने त्याला लाथ मारून बाहेर फेकलं. कोर्टाने त्याला सोडून दिलं असेल, पण समाजाच्या नजरेतून तो कायमचा संपला. एका रात्रीत त्याने स्वतःचं साम्राज्य स्वतःच जाळलं. आता थोडं अधिक गडद वास्तवाकडे वळूया. Jeffrey Epstein हा फक्त श्रीमंत नव्हता, हा शक्तिशाली लोकांचा ब्रोकर होता. याचे मित्र कोण? अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष, ब्रिटिश राजपुत्र, जगातील सर्वात मोठे तंत्रज्ञान तज्ज्ञ.
Epsteinने एक खास बेट विकत घेतलं होतं. तिथे काय व्हायचं? तिथे सत्तेचा आणि वासनेचा असा नंगा नाच चालायचा, जो ऐकला तरी अंगावर काटा येईल. अल्पवयीन मुली, वेश्या व्यवसाय आणि ब्लॅकमेलिंग. सत्ता मिळाली की माणूस देव बनतो असं म्हणतात, पण Epsteinने सिद्ध केलं की सत्ता मिळाली की माणूस विकृत सुद्धा बनू शकतो. तो मेला, पण त्याने मागे सोडलेली ब्लॅक बुक आजही जगातील बड्या बड्या नेत्यांची झोप उडवतीये. कारण त्या फाईलमध्ये फक्त नाव नाहीत, तर त्या पुरुषांच्या कमकुवतपणाचा पुरावा आहे. ज्यांना जग आदर्श मानतं, ते एका खोलीत जाऊन कोणत्या थराला घसरले होते हे त्या फाईल सांगतात. हे सगळं परदेशातच होतं का? आपल्या महाराष्ट्राच्या मातीतही हेच घडतंय. सत्ता आली की काही नेत्यांच्या चालण्या बोलण्यात बदल होतो. पोलिसांना फोनवर धमकावणं, कार्यकर्त्यांच्या गर्दीत स्वतःला अजिंक्य समजणं हे सुरू होतं. आणि मग सुरू होतो हॅनी ट्रॅप किंवा व्हिडिओचा खेळ. कोणीतरी मंत्री होतो, कोणीतरी मोठा आमदार होतो. अचानक एक तक्रार येते, एक पेनड्राईव्ह बाहेर येतो, एक क्लिप व्हायरल होते आणि ज्या माणसाला लोक लोकनेते म्हणत होते तो तोंड लपवत फिरू लागतो. महाराष्ट्रात अशी कितीतरी नावं आहेत ज्यांनी सत्तेच्या जोरावर वासनेचा खेळ खेळला. आज ते कुठे आहेत? कोणी राजकारणातून हद्दपार झालं, कोणाची घरं उद्ध्वस्त झाली, तर कोणाची पुढची पिढी आजही त्या कलंकाचं ओझं वाहत जगतीये. विचार करतो, चूक कोणाची? सत्ता दोषी आहे का? सत्ता तर फक्त एक साधन आहे. पैसा दोषी आहे का? पैसा तर फक्त गरज आहे. स्त्री दोषी आहे का? अजिबात नाही. दोषी आहे तो संयम नसलेला पुरुष. एका पुरुषाची खरी परीक्षा गरिबीत नसते, तर ती श्रीमंती आणि सत्तेत असते. जेव्हा तुमच्याकडे सगळं काही असतं आणि तुम्ही काहीही चुकीचं करून ते दाबून टाकू शकता, अशा वेळी तुम्ही काय निवडता यावर तुमचं चारित्र्य ठरतं. पुरुषाचं सामर्थ्य त्याच्या बँक बॅलन्समध्ये नसतं किंवा त्याच्या मागे असलेल्या ताफ्यात नसतं. पुरुषाचं खरं सामर्थ्य असतं एखादी गोष्ट करू शकत असतानाही ती चुकीची आहे म्हणून न करण्याच्या संयमात. मित्रांनो, आज हा व्हिडिओ बघत असताना कदाचित तुम्हाला वाटत असेल की माझ्याकडे कुठे आहे सत्ता, मी कुठे आहे मोठा नेता. पण लक्षात ठेवा, तुमच्या हातातील मोबाईल, तुमच्या घरातील तुमचं स्थान, तुमची छोटीशी नोकरी ही सुद्धा एक प्रकारची सत्ताच आहे. जेव्हा तुम्ही एखाद्या स्त्रीकडे वाकड्या नजरेने बघता, जेव्हा तुम्ही तुमच्या अधिकाराचा वापर करून कोणाचं शोषण करता, तेव्हा तुमच्यात आणि त्या Epsteinमध्ये काहीच फरक उरत नाही. इतिहासाच्या पानावर अशा कितीतरी पुरुषांची नावं सुवर्णाक्षरात लिहिता आली असती, पण ती आज फक्त गुन्हेगारांच्या यादीत आहेत. शेवटचा धक्का हा आहे, उद्या जर तुमच्या घरासमोर गर्दी जमली, पोलीस आले आणि तुमच्या आयुष्यातील तो एक चुकीचा क्षण जगासमोर आला, तर तुम्ही समाजाला तोंड दाखवू शकाल का? लक्षात ठेवा, सत्तेची खुर्ची कायमची नसते, पण चारित्र्यावर पडलेला डाग सात पिढ्या धुवून निघत नाही. चाणक्य शेवटी जाताना एकच मंत्र देऊन गेलेत, ज्याने स्वतःच्या मनाला जिंकलं त्याने जगाला जिंकलं, आणि जो स्वतःच्या वासनेचा गुलाम झाला त्याने स्वतःची कबर स्वतःच खोदली. ठरवा, तुम्हाला साम्राज्य उभं करायचं आहे की फक्त एक उदाहरण बनून राहायचं आहे? निवड तुमची आहे.